खर तर आज आपण सगळे लोक या ठिकाणी जो हिंदीचा विषय आहे आमच्याकरता तो मराठीचा विषय आहे कारण राज्यामध्ये आम्ही मराठी अनिवार्य केली आहे हिंदी ऑप्शनल केली आहे कुठलीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे पण तरी देखील झोपलेला उठवता येतं झोपेचं सोंग घेतलेला उठवता येत नाही आणि म्हणून याचा थोडासा प्रवास हा आपल्या सगळ्यांना समजला पाहिजे असं मला वाटतं खरं म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण सर्वात आधी कर्नाटकने लागू केलं ला। मग मध्यप्रदेशने मग तेलंगणाने आणि मग उत्तर प्रदेशने एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव जी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ञ समिती नियुक्त केली होती सोळा ऑक्टोबरला त्याचा जी आर सोळा ऑक्टोबर 2020 हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जी आर निघाला आणि अतिशय नामवंत अशा प्रकारचे शास्त्रज्ञ अभ्यासक डॉक्टर रघुनाथ माशेलकर माशेलकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली अठरा लोकांची कमिटी तयार करण्यात आली या अठरा लोकांमध्ये कोण कोण होते डॉक्टर सुखदेव थोरात मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुहास पेडणेकर एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक शशिकला वंजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले माजी कुलगुरू मुंबई विद्यापीठ डॉक्टर राजन मेळूकर नागपूर विद्यापीठ माजी कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ आयसीटीचे माजी कुलगुरू प्राध्यापक जी डी जाधव डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय पाटील आंतरराष्ट्रीय सल्लागार नितीन पुजार तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर अभय वाघ आणि हैदराबाद सिंध नॅशनल कॉलेजिएट विद्यापीठ मुंबईचे कुलाधिकारी निरंजन हिरानंदानी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणेचे संचालक भारत आहुजा मराठवाडा वाणिज्य विद्यालय पुणेचे प्राचार्य देवीदास गोलर मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य मिलिंद साटम पार्ले टिळक व्यवस्थापन महाविद्यालयाचे तज्ञ डॉक्टर अजित जोशी शिक्षा विद्या प्रबोधिनी हा महत्वाचा आहे शिक्षा विद्या प्रबोधिनीचे संस्थापक विश्वस्त विजय कदम जे शिवसेनेचे उपनेते आहेत आणि शिवसेनेचे म्हणजे उभाटा सेनेचे आमचे शिवसेनेचे नाही आणि उच्च शिक्षण संचालक डॉक्टर धनराज माने अशा अठरा लोकांची कमिटी ही या ठिकाणी तयार झाली सगळेच मराठी लोक आहेत नामवंत लोक आहेत शिक्षण क्षेत्र समजणारे लोक आहेत अशा लोकांची एक अतिशय चांगली समिती उद्धवजींनी तयार केली चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीसला या समितीने उद्धव ठाकरे साहेबांना एकशे एक पानाचा अहवाल सादर केला त्याचं जे डीजीआयपीआरचं पी ट्विट आहे तेही माझ्याकडे आहे हे आपण सगळे बघू शकता तो अहवाल स्वीकारताना उद्धवजी दिसत आहेत बरेच लोक दिसत आहेत मान्य संपादकही उपस्थित होते पण फोटो दिसत नाहीये आणि हा ट्विट त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे हे त्या संदर्भात त्यांचं वाक्य की याची लगेच आम्ही अंमलबजावणी करणार वगैरे ते सगळं हे प्रेसमध्ये त्यावेळी आलेलं आहे आणि मग आपण जर बघितलं तर पंधरा सप्टेंबर दोन हजार च्या या बातम्या वगैरे आहेत मी आता त्याच्यामध्ये जात नाही आता या अहवालात काय म्हटलेलं आहे या सर्व तज्ञांनी काय म्हटलेलं आहे तर या अहवालाच्या आठव्या प्रकरणामध्ये भाषेचा विषय आलेला आहे पृष्ठ क्रमांक छप्पन आता पृष्ठ क्रमांक छप्पनवर अहवालामध्ये जो काही या ठिकाणी शिफारस त्यांनी केलेली आहे त्याच्याकरता एक उपगट तयार करण्यात आला होता आणि त्या उपगटामध्ये कोण होते भाषेच्या उपगटामध्ये डॉक्टर सुखदेव थोरात नागनाथ कोतापल्ले अजून काही सदस्य होते पण यात भाषेच्या या उपगटामध्ये महत्त्वाचे सदस्य होते विजय कदम उबाठाचे उपनेते विजय कदम हे या उपगटाचे नेते होते किंवा यातले प्रमुख होते आणि यांनी काय शिफारस केली आहे तर यांनी शिफारस अशी केलेली आहे की मुद्दा क्रमांक आठ पॉइंट एक इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी पहिली ते, ते बारावी असे बारा वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील तर त्याला इंग्रजी भाषेची जाण येईल आणि आवश्यक पुस्तके वाचता येतील अभियांत्रिकी वैद्यकीय आणि अन्य तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ते सज्ज असतील उच्च शिक्षण संस्थांमधून मराठी शिकवण्याला प्राधान्य द्यावेच लागेल पण त्याच वेळी इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून ते बारावीपर्यंत पर्यंत सक्तीची करण्यात यावी आवश्यकता भासत असेल तर महाविद्यालयीन शिक्षणाच्या तीन किंवा चार चौथ्या वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्येही हिंदी सक्तीची करावी आता कोणी म्हटलंय उद्धवजींनी तयार केलेल्या समितीमध्ये ज्यात उबाठा सेनेचे से उपनेते हे सदस्य आहे त्यांनी केलेली ही शिफारस आहे खरं म्हणजे ते रिकमेंडेशन आता इंग्रजीमध्येही आहे ते पुन्हा मी वाचून दाखवत नाही आता आपण जर बघितलं तर चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हा अहवाल सादर झाल्यानंतर तो मंत्रिमंडळापुढे आला आणि सात जानेवारी दोन हजार बावीसला त्याचं इतिवृत्त कायम झालंय आपल्याला पाहिजे असेल तर त्या इतिवृत्ताची कॉपी देखील मी दाखवतो हे सही आपण ओळखतो उद्धवजींची म्हणून मी तुम्हाला दाखवत होती या ठिकाणी उद्धवजींची सही आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सही आहे कॅबिनेट निर्णयावर मिनिट्सवर म्हणजे कन्फर्म झालेली आहेत मिनिट्स की त्यांची उद्धवजींची सही याच्यावर आहे त्यामुळे याच्यामध्ये कुठेही हा अहवाल स्वीकारताना त्रिभाषा सूत्र बाजूला ठेवा हे आम्हाला मान्य नाही याच्यावर निर्णय केलेला नाही असं काहीच म्हटलेलं नाही उलट जी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जो एक महत्वाचा कळीचा विषय याच्यामध्ये आहे की तिसरी भाषा का बरं तर तिसऱ्या भाषेमुळे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट मध्ये मार्क मिळतील आणि पुढचे ऍडमिशन करता ते मार्क कामी येतील त्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटलाही मान्यता याच कॅबिनेटच्या निर्णयातनं देण्यात आलेली आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर या ठिकाणी माशेलकर समितीचा अहवाल आणि त्यावरचे निर्णय हे याकरता सांगतो काही लोक म्हणतात आम्ही निर्णय घेतला नाही आम्ही नुसता अहवाल स्वीकारला नाही या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय घेऊन त्याला मान्यता दिली आणि मग त्याच्यावर कमिटी काय तयार केली याच्या इम्प्लिमेंटेशन करता नियम बनवायची कमिटी आहे अहवाल स्वीकारलेला फक्त आता इम्प्लि आणि मग ती जी कमिटी झाली त्याच कमिटीने काम करत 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 आमचे जी आर निघालेले आहेत हे जे जी, जी आर आमच्या काळात निघाले आहेत हे तेच काम करत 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 ते आमच्या काळामध्ये अशा प्रकारचे सगळे जी आर निघालेले आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात आपण जर बघितलं असेल तर सोळा एप्रिलला दोन हजार पंचवीसला आम्ही पहिला जी आर काढला आणि त्या जी मध्ये आपण असं म्हटलं की मराठी ही सक्तीची आहे दुसरी भाषा आपण इंग्रजी म्हटली तिसरी भाषा आपण हिंदी म्हटली त्यावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर आपण सतरा जूनला हा जी आर बदलला आणि यामध्ये सांगितलं की कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल आणि त्याही जी आर मध्ये आपण सांगितलं मराठी सक्तीची सक्तीची भाषा कुठली मराठी आणि तिसरी भाषा म्हणून कोणतीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा स्पष्टपणे जी आर काढला आणि याच्यामध्ये आपण जर विचार केला तर ही तिसरी भाषा पहिलीपासनं नाही आहे त्याचं लेखन वाचन हे तिसरीपासून आहे आणि दोन वर्ष पहिले नुसती बोलीये म्हणजे त्यांच्याशी संवाद करायचा त्यामुळे हा जो काही अहवाल या ठिकाणी मांडण्यात आला होता त्यानुसारच खरं म्हणजे आमच्या सरकारने निर्णय घेतला नव्हे तर सक्तीची केलेली हिंदी याच्यामध्ये ऑप्शन देण्याचं काम आमच्या सरकारनी केलं की कुठलीही भारतीय भाषा आणि मला या निमित्ताने खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भाषण केलेलं आहे त्यातले हे काय महत्वाचं आहे तर काय मत होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वन लँग्वेज कॅन युनाईट पीपल टू लँग्वेजेस आर श्योर टू डिवाइड दिस इज इन इनएक्सप्लोरेबल लॉ कल्चर इज कन्झर्व बाय द लँग्वेज since indian wish to unite and develop a common culture it is the bounding duty of all indians to own up hindi as their language an indian who does not accept this proposal as a part and parcel of linguistic state has no right to be indian he may be 100% maharashtrian tamilian or gujarati पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपली मातृभाषा ही शिकलीच पाहिजे पण त्यासोबत हिंदी देखील शिकली पाहिजे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेलं भाषण आहे तथापि आज ज्या प्रकारे नेहमीच्या पद्धतीनं आपणच निर्णय घ्यायचे पर या मंत्रिमंडळामध्ये त्यावेळीची संपूर्ण शिवसेना होती उद्धवजी त्याचे प्रमुख होते शरद पवार साहेबांची पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी होती आणि काँग्रेस पार्टी पण होती या सगळ्यांनी मिळून याला मान्यता दिली आम्हीच नव्हतो पण ठीक आहे आमचं काही त्याला विरोध नाही आहे पण सगळ्यांनी कारण माशेलकर साहेबांसारखे सुखदेव थोरात साहेबांसारखे अभ्यासक ज्यावेळेस एखादा रिपोर्ट देत आहेत आणि तो जर स्वीकारा होतो तर चुका आहे पण नेहमीच्या पद्धतीनं सत्तेत असलं की वेगळं बोलायचं सत्तेतनं बाहेर आलं की वेगळं बोलायचं सत्तेत असलं की रिफायनरीला विरोध करायचा सत्तेतनं सत्तेच्या बाहेर असलं की रिफायनरीला विरोध करायचा पुन्हा सत्तेत आलं की पत्र पाठवायचं केंद्र सरकारला आमच्याकडे रिफायनरी करा ही जी पद्धत आहे याच्यामध्ये केवळ विरोधाला विरोध अशा प्रकारची पद्धती आहे त्यामुळे खर तर पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत राज ठाकरे नव्हते कारण त्यांचा मंत्रिमंडळातही नव्हता ऑपोजिशनलाही कोणी नव्हता मला तर असं वाटतं की पहिला प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुम्हीच जर याला मान्यता दिली तर आता कुठल्या तोंडाने आंदोलन करायला निघाला हा प्रश्न विचारला पाहिजे पण आम्ही ही भूमिका ज्या दिवशी दुसरा जी आर काढला त्या दिवशी आम्ही भूमिका मांडली की आम्ही ही सक्तीची करणारे आम्हाला अशा प्रकारचे जे विषय आहे हे विषय सर्वानुमते करून घ्यायचे आणि म्हणून आम्ही त्या दिवशी सांगितलं की दादा भुसे सगळ्यांशी चर्चा करतील आमचे मंत्री महोदय सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि सगळ्यांसमोर वस्तुस्थिती देखील ठेवतील <coughs> कारण अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये तिसरी भाषा शिकली नाही तर आमच्या मराठी मुलांना तिथे मार्क मिळणार नाही पण इतर मीडियमचे जे लोक आहेत इंग्रजी मिडियमचा जो आहे त्याला त्या ठिकाणी मराठी ही कंपल्सरीच आहे अनिवार्य आहे गुजराती मिडियम वालेला त्या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी ही अनिवार्यच आहे त्यामुळे त्यांना तीन भाषा सूत्राचा फायदा मिळून अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये क्रेडिट मिळतील आणि आपल्या मराठी मुलांना मात्र ते मिळणार नाहीत आणि मग या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून उद्या ज्यावेळेस त्यांच्या प्रवेशाचा विषय येईल त्यावेळी आमचे मराठी मुलं नेमके तिथे मागे पडतील आणि म्हणून या सगळ्या ही सगळी वस्तुस्थिती सगळ्या नेत्यांसमोर मांडावी अभ्यासकांसमोर मांडावी काही नवीन नेते देखील तयार झालेले आहेत त्यांच्या समोर ती मांडावी आणि त्यानंतर एक सांगोपांग अशा प्रकारचा निर्णय घ्यावा या दृष्टीनं आम्ही दादा भुसेंना सांगितलं दादा भुसेंनी काही लोकांशी संपर्क का देखील सुरू केला आहे पण मला असं वाटतं की याच्यावर चुकीच्या पद्धतीचं राजकारण जे आहे हे करणं चाललंय आणि म्हणून आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी ती कशा प्रकारे करावी कुठली करावी काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल आपण सगळे जाणता डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब कमिशनचे मेंबर होते कुलगुरू होते शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल त्यात काही सदस्य अजून असतील त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीचा अहवालाचा अभ्यास करेल ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमात नाही आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्वाचा आहे आमची नीती मराठी केंद्रित असेल आमची नीती ही मराठी आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाही आहे